नमस्कार, मी Dr.Sunil Pawar, गॅस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवलेलं आहे. रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे एन्डोस्कोपी का केली जाते आणि एन्डोस्कोपी कशी केली जाते. एन्डोस्कोपी ही एक प्रोसिजर आहे ज्याच्याद्वारे आपण अन्ननलिका, जठर आणि स्मॉल इंटेस्टाईनचा काही पार्ट चेक करतो. ह्याच्यामध्ये एक थिन फ्लेक्सिबल रबर ट्यूब असते जी तोंडाद्वारे अन्ननलिका, स्टमक आणि स्मॉल इंटेस्टाईन डिटेल चेक केली जाते. ह्या थिन फ्लेक्सिबल रबर ट्यूबच्या एंडला कॅमेरा आणि एक लाईट सोर्स असतो आणि हे रबर ट्यूब मॉनिटर आणि टीव्हीला अटॅच केलेला असतो. आता आपण जाणून घेऊ एन्डोस्कोपी का केली जाते. एन्डोस्कोपी करण्याचे विविध कारण आहेत, जसं की जर कोणाला ॲसिडिटीचा त्रास बऱ्याच महिन्यांपासून किंवा वर्षांपासून असेल किंवा 40 वर्षाच्या नंतर ॲसिडिटीचा त्रास पहिल्यांदा चालू झालेला असेल, कोण्या व्यक्तीला जेवण गिळते वेळेस जेवण अडकत असेल किंवा परत परत उलट्यांचा त्रास होत असेल किंवा उलट्यांमध्ये रक्त गेलं, कधीकधी अन्ननलिकेच्या आणि स्टमकच्या ऑपरेशनच्या अगोदर पण एन्डोस्कोपी केली जाते. लहान मुलं कॉईन किंवा बॅटरी अनावधानाने गिळून घेतात तर ती काढण्यासाठी पण एन्डोस्कोपी केली जाते. अन्ननलिकेमध्ये किंवा स्टमकमध्ये कधीकधी ब्लॉकेज होतात, नॅरोईंग होते. ते ब्लॉकेज जाणून घेण्यासाठी काबर झाले आणि ते ब्लॉकेज मोठे करण्यासाठी, डायलेट करण्यासाठी पण एन्डोस्कोपी केली जाते. एन्डोस्कोपी ही एक OPD basis procedure आहे जिला 5 ते 7 मिनिटाचा वेळ लागतो. एन्डोस्कोपी करते वेळेस पेशंट्सनी काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. एन्डोस्कोपीसाठी 6 ते 7 तास उपाशी राहणं गरजेचं असतं. एन्डोस्कोपीच्या दिवशी 6 तास अगोदर, कारण आपण उपाशी राहणार आहे, तर डायबिटीज असणाऱ्या पेशंटनी डायबिटीजची मेडिसिन घेऊ नये, पण ब्लड प्रेशर असणाऱ्या पेशंट्सनी अर्ध्या ग्लास पाण्यासोबत ब्लड प्रेशरची मेडिसिन जरूर घ्यावी. एन्डोस्कोपीमध्ये पेशंट्सला एक्झामिनेशन टेबलवर झोपवलं जातं. एक अनस्थेशिया स्प्रे केला जातो घशामध्ये, ज्याच्यामुळे घसा आणि तोंडाचा भाग 10 ते 15 मिनिटासाठी नम होतो. त्याच्यानंतर माउथ गार्ड एक प्लास्टिकचा असतो, तो दोन्ही दातामध्ये पेशंट्सला होल्ड करायचा असतो. आता एन्डोस्कोपी प्रोसिजरच्या वेळेस काही महत्त्वाच्या गोष्टी पेशंट्सनी लक्षात ठेवल्या पाहिजेत. एन्डोस्कोपी करते वेळेस आपलं लक्ष श्वासावर केंद्रित करायचं. जसं आपण मेडिटेशनमध्ये श्वासावर लक्ष केंद्रित करतो, तसं आपण एन्डोस्कोपीमध्ये श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. श्वास घेणे सोडणे ह्याच्यावरच फोकस ठेवायचा.
एंडोस्कोप पाणी जसा पितो आपण तसा गिळून घ्यायला लागतो. तर तो गिळून घेते वेळेस पटकन गिळून घेणे, त्याला स्ट्रगल नाही करायचा, नाहीतर आपल्याला बेचैनी वाटायला लागते. दुसरं, एन्डोस्कोपी करते वेळेस आपल्याला थोडं उलटीसारखं वाटतं आणि पोटात थोडं गच्च झाल्यासारखं वाटतं, पण हे 2 ते 5 मिनिटाचीच प्रोसिजर असते. एन्डोस्कोपी ही एक OPD procedure आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात ॲडमिशनची गरज पडत नाही. काही ठराविक पेशंट्सला आपल्याला इंट्राव्हिनस अनस्थीशिया द्यावा लागतो, जसं की खूपच अँक्शियस पेशंट असेल किंवा लहान मुलं असतील किंवा काही पेशंट्समध्ये थेरप्युटिक प्रोसिजर करायची असेल तेव्हाच आपल्याला इंट्राव्हिनस अनस्थीशियाची गरज पडते. आता आपण जाणून घेऊ पोस्ट प्रोसिजर काय आपल्याला काळजी घ्यायची असते. प्रोसिजरनंतर गळ्यातला जो नमनेस आहे तो एक 10 ते 15 मिनिटात जातो, त्याच्यामुळे 10 ते 15 मिनिटानंतर आपण पाणी घेऊ शकतो, त्याच्यानंतर आपण जेवण करू शकतो. एन्डोस्कोपीनंतर जर आपल्याला इंट्राव्हिनस अनस्थीशिया दिला गेला नसेल तर आपण ड्रायव्हिंग करू शकतो, आपण ऑफिसला जाऊ शकतो, आपण आपलं रेग्युलर वर्क करू शकतो, ट्रॅव्हलिंग पण करू शकतो. एन्डोस्कोपीमध्ये काही रिस्क आहेत का? आता खूप ॲडव्हान्स्ड एंडोस्कोप आहेत जे की खूप थिन असतात आणि त्याच्यामुळे एन्डोस्कोपीमध्ये कॉम्प्लिकेशन्स होण्याचे चान्सेस खूपच रेअर आहेत. त्याच्यामुळे एन्डोस्कोपी ही एक सेफ आणि इफेक्टिव्ह प्रोसिजर आहे डायग्नोसिससाठी. इन कन्क्लुजन, एन्डोस्कोपी ही एक OPD procedure आहे. ही खूप सेफ आणि इफेक्टिव्ह प्रोसिजर आहे. एन्डोस्कोपीसाठी 2 ते 5 मिनिटाचा वेळ लागतो. ह्याच्यामध्ये घाबरण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. ह्या व्हिडिओतून तुम्हाला नवीन माहिती मिळाली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा. तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर कमेंटमध्ये जरूर लिहा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.